सर्वांना जय भीम. मी राहुल कुमार आज सर्वांचं स्वागत करतो बहुजन संघटकच्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवर. सर्वांना सर्वप्रथम मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीसव्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. आज मार्च महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजेच आंबेडकर महिना, जो एप्रिल महिना आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा महिना आहे. हा अख्खा महिना आपण भीमजयंती महिना म्हणून साजरा करीत असतो. दरवर्षी भारतातील लाखो लोक या उत्सवात सामील होतात. हा शासकीय स्तरावरही साजरा केला जातो, तसेच सार्वजनिक स्तरावर सुद्धा साजरा केला जातो. अशा प्रकारे हा उत्सव भारतातील सगळ्यात मोठा उत्सव आपण म्हणू शकतो. म्हणजे आजपर्यंत जर आपण बघितलं तर जे परंपरेनं चालत आलेले जे सण उत्सव आहेत ही लोक साजरी करताना दिसतात, परंतु भारतामध्ये हा असा एकमेव उत्सव आहे, भीमजयंतीचा उत्सव, जो या देशामध्ये एका महामानवाच्या त्यांनी केलेल्या अफाट कार्याला, विशाल कार्याला नमन म्हणून, अभिवादन म्हणून भारतातील सर्व लोक तो साजरा करतात. या देशामधील एवढा मोठा उत्सव हा कोणताच साजरा केला जातो असे ऐकिवात आजपर्यंत नाही. ज्याला धार्मिक पौराणिक जोड असते असे सण उत्सव आपण सातत्यानं बघत असतो, परंतु एका महामानवाच्या जयंतीचा एवढा मोठा उत्सव या देशामध्ये होताना फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संबंधाने आपल्याला दिसतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे सध्याचं जे महत्त्व आहे हे सातत्यानं अधोरेखित होताना आपल्याला दिसतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशासाठी केलेलं जे काही कार्य आहे, या कार्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय या देशातील राजकारण, समाजकारण, अर्थकारण हे पूर्णच होऊ शकत नाही. आज या देशामध्ये कोणत्याही विषयावर जर चर्चा करायची असेल तर सातत्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदर्भ वापरला जातात आणि त्यामुळे या देशामध्ये नव्हे तर या जगामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचं, विचाराचं महत्त्व सातत्यानं लोकांमध्ये वाढत आहे. लोक या विचारानं प्रेरित होताना आपल्याला दिसत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या एका आयुष्यामध्ये, म्हणजे अनेकांना अनेक आयुष्य घेतल्यानंतर सुद्धा हे जीवन किंवा एवढं महत्त्व प्राप्त होत नाही जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या कार्यामुळे प्राप्त झालेलं आहे. बाबासाहेबांनी असं काय केलं की बाबासाहेबांच्या या जयंतीला लोक एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरे करतात? तर आपण बघितलं की या देशामधील हजारो वर्ष गुलामगिरीत खितपत पडलेल्या समाजाला नव्हे तर या देशातील प्रत्येक माणसाला, या देशातील प्रत्येक स्त्रीला, ती कोणत्याही जाती धर्माची असो, तिला स्वाभिमानानं, तिला हक्कानं जगण्याचा अधिकार जर कोणी दिला असेल तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीनं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकूणच कार्यामुळे ते प्राप्त झालेला आहे. बाबासाहेबांनी या देशामध्ये जी काही क्रांती केली, या क्रांतीचा हा परिणाम आहे की या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रिलेव्हंट आजही जसाच्या तसाच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या क्रांत्या केल्या? तर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक क्रांती केली, बाबासाहेब आंबेडकरांनी राजकीय क्रांती केली, बाबासाहेब आंबेडकरांनी आर्थिक क्रांती केली. एवढंच नव्हे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेड आंबेडकरांनी सगळ्यात महत्त्वाची जी क्रांती केली, या सगळ्या क्रांतीचा जर एक आपण परिपाक बघितला तर त्या सर्व क्रांतीचा परिपाक म्हणजे या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मक्रांती केली आणि या क्रांतीमुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वात मोठे क्रांतीसूर्य म्हणून आपल्या समोर येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे क्रांतीसूर्य आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीनं आपल्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शाळेच्या बाहेर राहून शिकावं लागलं आणि अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बत्तीस डिग्र्या घेऊन या देशातील सर्वात मोठे डिग्रीधारी झालेले आहेत. या देशातील सगळ्यात मोठे the symbol of knowledge म्हणून प्रसिद्ध पावलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे कार्यकर्तृत्व फार मोठं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही जी काही क्रांती केली आमच्या सर्वांच्या जीवनामध्ये, या क्रांतीचा परिपाक म्हणजे या देशातील जो डाऊन खाली पिचलेला जो ऑप्रेस्ड वर्ग होता तो वर्ग वर आला, त्याने प्रगती केली आणि या प्रगतीचा एकूण परिणाम असा आपल्याला दिसतो की हा जो समाज आहे, या देशातील स्त्रिया आहेत, या देशातील प्रत्येक मनुष्य आहे, हा स्वतःला एक स्वाभिमानी मनुष्य म्हणून स्वतःला प्रकट करायला लागला, तो पुढे यायला लागला आणि त्याचा परिणाम असा झालेला दिसतो की प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक माणसामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वाभिमान स्थापन केला, स्वाभिमान स्थापित केला आणि त्याचा परिणाम असा झाला की त्याने या स्वतःच्या जीवनामध्ये आपली प्रगती केली. ती आर्थिक स्तरावर असेल, ती सामाजिक स्तरावर असेल, ती राजकीय स्तरावर असेल किंवा ती एकूणच जेवढे काही स्तर आपण सांस्कृतिक स्तर असेल, म्हणजे जेवढे काही स्तर असतील या सगळ्या स्तरावर त्याने आपल्याला लिफ्ट केलेलं आहे, वर आणलेलं आहे. आणि अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका जीवनामध्ये या देशातील सर्व जुनं जे काही प्रतिक्रांती, अंधश्रद्धा, या देशातील ज्या काही अवैज्ञानिक गोष्टी होत्या ह्या सगळ्या झोकाळून दिल्या आणि या देशाला वैज्ञानिक दृष्टिकोन दिला. त्याचाच एकूण परिणाम म्हणून या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जेवढा वर्ग आहे तेवढाच बाबासाहेबांना विरोध करणारा वर्ग सुद्धा आहे. कारण एका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाने एवढी प्रगती जर आमच्या जीवनामध्ये झालेली आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मुलं जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखेच काम करायला लागले, त्यांच्याचप्रमाणे ते वागायला लागले, ते पुढे यायला लागले, ते तशाचप्रमाणे कार्य करायला लागले, तर फार मोठा पेच प्रसंग या देशातील जे काही मनुवादी लोक आहेत यांच्यासमोर निर्माण होऊ शकतो. आणि म्हणून या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य नाकारण्याचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य झाकोळण्याचं काम सातत्यानं करण्याचं प्रयत्न या देशातील अनेक शक्ती आपल्याला करताना दिसतात. म्हणजे सोलापूरकर सारखा जो एक भटुकडा आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी बाबासाहेबांचं महत्त्व कमी करण्याच्या उद्देशानं बोलतो. हे जे काय होतं, हे कशामुळे होतं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे जे महत्त्व आहे हे त्यांना नाकारायचं आहे, नाकारायचं आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा हा जो महापुरुष आहे, हा महापुरुष जर आपण स्वीकारला तर या देशामध्ये लोक प्रगती करतील आणि त्यांना ती प्रगती नको आहे. या देशामध्ये चातुर्वर्ण व्यवस्था कायम असली पाहिजे, या देशामधले लोकांची गुलामगिरी ही कायम असली पाहिजे. अशा पद्धतीनं या लोकांचा सातत्यानं सातत्यानं हा प्रयत्न आहे. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती आहे आणि प्रत्येक महापुरुष यांना दीडशे वर्षामध्ये संपवण्याचं काम कटकारस्थान हे आखत असतात. ज्या दिवशी या देशातून महापुरुष आपल्यातून निघून जातात तर त्या महापुरुषाच्या नंतर पश्चात शंभर ते दीडशे वर्षामध्ये जे कोणी महापुरुष असतात हे संपवण्याचं कटकारस्थान ते सुरू करतात. उत्तम उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज तोपर्यंत लोकांना माहीत नव्हते जोपर्यंत राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्यांची जी समाधी आहे रायगडावरील ती शोधली नाही आणि शिवजयंती या देशामध्ये पुन्हा स्थापित केली नाही, तोपर्यंत छत्रपती शिवराय हे बऱ्याच लोकांच्या विस्मरणात गेलेले होते. अशा पद्धतीचं षडयंत्र सातत्याने हे लोक करताना दिसतात. या देशातील एक जो महापुरुष आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे चोपन्न रोजी धम्मभूमी देहू रोड या ठिकाणी तथागत बुद्धांची पहिली मूर्ती स्थापित केली आणि पहिली मूर्ती स्थापित करून जो विस्मृतीत गेलेला बुद्ध धम्म आहे हा बुद्ध धम्म त्या ठिकाणी स्थापित केला. आणि अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा जो धम्म आहे हा आम्हाला दिला. हे दुसरं उदाहरण आहे की या लोकांनी जसं छत्रपती शिवाजी महाराजांना लपवण्याचा प्रयत्न केला तसंच तथागत बुद्ध यांना सुद्धा विस्मृतीत टाकण्याचं काम या देशातील मनुवादी व्यवस्थेने त्या ठिकाणी केलेलं दिसतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर नसते तर आम्हाला बुद्धाचा परिचय सुद्धा झाला नसता. हे सुद्धा एक वास्तव आहे, हे सुद्धा एक सत्य आहे, हे सुद्धा आपल्याला स्वीकारावं लागेल.
म्हणजे आज आपल्याला काही गोष्टी का समजून घ्यायच्या आहेत, तर सातत्यानं आपण बघतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या म्हणजे हे ब्राह्मणच होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्राह्मणच होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलंच नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असंच केलं, बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे निजामाचे हस्तक होते, हे इंग्रजांचे हस्तक होते, अशा पद्धतीनं बाबासाहेबांना बदनाम करण्याचं कारस्थान सातत्याने या देशामध्ये होताना दिसतंय. कारण त्यांना बाबासाहेबांचं जे मोठेपण आहे ते त्यांना झाकोळता येत नाही, हा त्यांचा प्रॉब्लेम आहे. आणि म्हणून येत्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कसं बदनाम करायचं या पद्धतीनं ते प्रयत्न करीत आहेत. अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या ज्या अध्यक्षा होत्या, जे दिल्ली येथे आताच संपन्न झालं, त्या ठिकाणी डॉक्टर तारा भवाळकर यांनी एक उत्तम उदाहरण त्या ठिकाणी सांगितलं की ज्या लोकपरंपरा असतात, लोकपरंपरेतली परंपरेतले जे महानायक असतात, ही महानायक ही लोक सगळ्यात पहिले संपवण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्याच्यानं जर तो संपवता नाही आला तर ते त्याला स्वीकारतात आणि त्याचं विद्रुपीकरण करतात. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्धांबाबतीत सुद्धा आपल्याला झालेलं दिसतं. आणि म्हणून आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या षडयंत्रापासून वाचवून त्यांचं जे मोठेपण आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं जसं तसं जे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत हे जर आपल्याला टिकवायच्या असतील तर आपल्याला सगळ्यात पहिलं काम करायचं करावं लागेल. या जयंतीच्या निमित्तानं मला ते आवाहन करायचं आहे की आपल्याला काय करावं लागेल, तर सगळ्यात महत्त्वाचं काम एक करावं लागेल की आपल्याला हा जो जयंती उत्सव साजरा करणार आहोत आपण, या उत्सवामध्ये सगळ्यात पहिले आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची की या देशातील जे काही बीजेपी असतील, या देशातील जे काही मनुवादी पक्ष असतील, या देशातील शिवसेना शिंदे गटासारखे लोक असतील, अशा कोणत्याही गटापासून आपण पैसे घेऊन जयंत्या साजऱ्या करू नयेत. इव्हन राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस जे काही पक्ष आहेत या पक्षांपासून वर्गण्या घेऊन किंवा त्यांच्याकडून स्पॉन्सर घेऊन आपण जयंत्या साजऱ्या करू नयेत, हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवावी. आपण आपली जयंती ही स्वाभिमानी पद्धतीने साजरी केली पाहिजे. आपल्या खिशातील एक एक पैसा गोळा करून, आपल्या लोकांमधील एक एक पैसा गोळा करून आपण काय केलं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. आमच्या जयंत्या जे काय असतील त्या स्वाभिमानी असल्या पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवा. आणि स्वाभिमानी जयंती एकदा सुरू करायला लागले की बाकीचे प्रश्न आपोआप मिटायला लागतील. लोक म्हणतात जयंतीत लोक दारू पिऊन नाचतात, हा भागच बाजूला येतो. जेव्हा आपण स्वाभिमानी जयंती साजरी करू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित अशी जयंती साजरी करू, दारू पिणे असेल, बाकीच्या गोष्टी असेल, हे आपोआप मागे पडतील आणि आदर्श भीम जयंती पुढे नक्कीच येणार. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर सगळ्यात पहिले आपल्याला वर्गणी घेणं बंद करावं लागेल. कुणाकडून? या देशातील प्रस्थापित पक्ष जे आहेत, जे आंबेडकरवादाच्या विरोधात असले जेवढे काही पक्ष आहेत, या पक्षांकडून एकही पैसा न घेता आपण आपल्या जयंत्या साजऱ्या करायच्या. आपल्या स्वतःच्या जीवावर ह्या जयंत्या आपण साजरा करणं आवश्यक आहे. दुसरं काम आपल्याला करावं लागेल ते असं की आता आपण सगळ्यात जास्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे पुस्तकं आहेत या पुस्तकांचा अभ्यास, या पुस्तकांची माहिती लोकांपर्यंत गेली पाहिजे आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं साहित्य हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या जयंतीच्या निमित्तानं आपण करणं आवश्यक आहे. जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण त्यांचं साहित्य लोकांपर्यंत पोहोचवणार नाही तोपर्यंत खरे बाबासाहेब आपल्याला कळणार नाहीत. कारण बरेच लोक बाबासाहेबांचे विचार मांडताना त्याच्यामध्ये भेसळ करतात. बाबासाहेबांचे विचार मांडताना त्या ठिकाणी बाबासाहेब अनेक पुस्तकं लिहितात आणि त्यामध्ये काहीतरी स्वतःचे विचार मांडतात आणि त्याच्यामध्ये भेसळ करतात. त्यामुळे हे भेसळयुक्त पुस्तकं न वाचता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे खरं साहित्य आहे, रायटिंग अँड स्पीचेस आहेत, हे आपण वाचावीत आणि त्यातून त्याचं आकलन करून घ्यावं, त्याचं विश्लेषण करून घ्यावं. मला असं वाटतं की यावेळी लोकांनी बाबासाहेबांचं जे काही पुस्तकं आहे या पुस्तकांवर भाषण लोकांना करायला सांगायची. जे कोणी वक्ते तुम्ही या ठिकाणी बोलवणार आहात तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी काही पुस्तकं आहेत, तुम्ही बुद्ध आणि धम्मावर बोला, तुम्ही बाबासाहेबांच्या हू वेअर शूद्राजवर बोला, तुम्ही बाबासाहेबांच्या ॲनिहिलेशन ऑफ कास्टवर बोला, तुम्ही अस्पृश्य मूळचे कोण या पुस्तकावर बोला. अशी जी बाबासाहेबांची ग्रंथसंपदा आहे या ग्रंथसंपदेवर बोला, थॉट्स ऑन पाकिस्तानवर बोला. अनेक पुस्तकं बाबासाहेबांची आहेत, त्या पुस्तकांवर तुम्ही बोला आणि हे पुस्तकं लोकांपर्यंत माहिती द्या. स्टेट अँड मायनॉरिटी सारखा इतका महत्त्वाचा ग्रंथ आहे, लोकांना माहीतच नाही. बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, परंतु बाबासाहेबांना जे अपेक्षित संविधान आहे, बाबासाहेबांना काय काय गोष्टी या संविधानामध्ये टाकायच्या होत्या आणि कोणते अधिकार, आज आपली जी चळवळ आहे आंबेडकरी चळवळीनं कोणते मुद्दे घेतले पाहिजे आपल्या आंदोलनामध्ये, याचा खरा परिपाक जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तो स्टेट अँड मायनॉरिटीजमध्ये आहे. हे जे ग्रंथ आहेत स्टेट अँड मायनॉरिटीज सारखे, हे ग्रंथ आपण समजून घेतला आवश्यक आहे. बाबासाहेबाचा जनता मुखपत्र आहे, बाबासाहेबाचे मुकनायक मुखपत्र आहे, बाबासाहेबाचं प्रबुद्ध भारताचं मुखपत्र आहे. हे जे मुखपत्र आहेत हे मुखपत्र आपण वाचले पाहिजेत, हे लोकांपर्यंत आपण पोहोचवले पाहिजेत. या जयंतीच्या निमित्तानं आपण हे काम करणं आवश्यक आहे. जोपर्यंत आपण हे काम करणार नाही तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे खरं कार्य आहे हे लोकांपर्यंत पोहोचणार नाही. उगाच बाबासाहेबांवर आकराड विस्तार बोल म्हणजे बोलण्यात काहीही मतलब नाही. त्यामुळे मुद्देसूद मांडणी बाबासाहेबांच्या संदर्भात आली पाहिजे आणि ज्याला काय म्हणतो की ज्या मांडणीतून लोकांना काहीतरी मिळेल, चळवळ स्थापित होईल, चळवळ वाढेल, अशा मुद्द्यांवर आपण बोललं पाहिजे. आज सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तिसरा, हा तिसरा मुद्दा आहे जयंती साजरी करताना की या जयंतीच्या कार्यक्रमांमध्ये आपण काय केलं पाहिजे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे काही देखावे आहेत, जिवंत देखावे, हे जिवंत देखावे आपण सादर केले पाहिजे. बाबासाहेब गांधीला वाचवताना देखावा पुणे करारातला, हा देखावा आपण दाखवू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पंजाबराव देशमुखांशी चर्चा करताना हा देखावा आपण दाखविला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घटना देत असताना राजेंद्र प्रसादांना हा देखावा आपण सादर केला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाडच्या सत्याग्रहाचा आपण देखावा दिला पाहिजे. अशा प्रकारचे जिवंत देखावे आपण निर्माण करणं आवश्यक आहे, ते लोकांसमोर मांडणं आवश्यक आहे आणि त्यातून लोकांना त्या ठिकाणी माहिती देणं आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वेगवेगळे स्लोगन्स आहेत, हे स्लोगन्स आपण लोकांपर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. अशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीतले जयंती कशी साजरी करावी, जयंतीमध्ये काय काय महत्त्वाचे पॉईंट्स असले पाहिजे, हे पॉईंट्स आपण मी या ठिकाणी तुम्हाला म्हणजे सांगत आहे. बाबासाहेबांची जयंती साजरी करत असताना आपण या समाजातील जेवढी काही आपली मित्रमंडळी असतील त्यांना या जयंतीत सामील करून घेणं आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त दलितांचेच नाही तर या देशातील संपूर्ण भारतीयांचे आहेत हे सांगणं आपल्याला आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे खरे शिल्पकार आहेत हे आपल्याला सांगणं आवश्यक आहे. या देशावर इतके उपकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत जेवढे कुणाचेच नाहीत. ह्या गोष्टी आपण तिथपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. या देशातील स्त्रियांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खूप सारे उपकार आहेत. या देशातील ओबीसीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खूप सारे उपकार आहेत. या देशातील नैसर्गिक संपदेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खूप सारे उपकार आहेत. या देशातील प्रत्येक प्रत्येक माणसावर या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक उपकार आहेत. हे उपकार काय आहेत हे आपण सांगणं आवश्यक आहे. स्त्रियांप्रती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय काय कामं केले हे लोकांपर्यंत आपण सांगितलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसीसाठी काय केलं हे आपण सांगितलं पाहिजे. अशा पद्धतीनं ज्यावेळेस आपण विषय ठेवू तेव्हा तेव्हाच खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत हे विचार शेवटच्या लोकांपर्यंत पोहोचतील असं मला वाटते. आणि म्हणून जयंती साजरी करत असताना या गोष्टींचा आपण नक्कीच विचार केला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना आपण शिस्तबद्ध पद्धतीने वागलो पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं म्हणून शोभून दिसू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीने टाय कोट सुटात बुटात असत त्या पद्धतीचं आपलं राहणीमान असलं पाहिजे. जयंतीच्या निमित्तानं आपण त्या गोष्टी आपल्या प्रेझेंट केल्या पाहिजे, आपण प्रेझेंटेबल झालो पाहिजे. या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आपण जयंतीच्या निमित्तानं या गोष्टींवर फोकस करणं आवश्यक आहे. ह्या गोष्टी या जयंतीच्या निमित्तानं सांगणं आवश्यक आहे. आता या जयंतीच्या निमित्तानं आपण अजून कोणत्या कोणत्या गोष्टी सांगितल्या पाहिजे. महाबोधी महाविहाराचा जो प्रश्न आहे हा अजून आपण पूर्णपणे विसरलेला दिसत आहोत. महाबोधी महाविहार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब म्हणजे आपण सध्या मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, एस सीतील अबकड अशा वेगवेगळ्या विषयावर चर्चा झाल्या आणि त्यामुळे आरक्षण हा सध्या चर्चेत आलेला विषय होता, आपण बघितलेला आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निमित्तानं हा विषय सातत्यानं चर्चेत येतो. त्यामुळे मला एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडायचा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण दिलं, त्या आरक्षणामुळे आपण अर्थात आपली प्रगती झाली, यात काहीही वाद नाही. पण केवळ आरक्षणामुळेच आपली प्रगती झाली काय?
तर अर्थातच नाही. कारण आरक्षण घेऊन जर आपण त्याच अवैज्ञानिक गोष्टींमध्ये जर गुंतून पडलो असतो, त्याच नवसांमध्ये, त्याच नशिबावर अंधश्रद्धा आहे त्यामध्ये जर आपण गुरफटून बसलो असतो तर आपण खरंच प्रगती करू शकलो असतो का? म्हणजे आपल्या ज्या धार्मिक परंपरा आहेत, ज्या अंधश्रद्धेतून निर्माण झालेल्या आहेत, त्या परंपरा आपण पाळीत असतो. म्हणजे सांगायचा मुद्दा काय आहे की आपल्याला ज्या दिवशी म्हणजे सगळ्यात मोठी क्रांती कोणती, मी का म्हणतो की सगळ्यात मोठी क्रांती धम्मक्रांती आहे, धम्मक्रांतीची सगळ्यात मोठी क्रांती आहे असं मी का म्हणतो, कारण धम्मक्रांतीमुळे आम्हाला जगायचं कसं, वागायचं कसं, राहायचं कसं याची प्रचिती आलेली आहे. आम्हाला मानसिकदृष्ट्या सक्षम जे केलेलं आहे ते या धम्मक्रांतीनं केलेलं आहे. आरक्षणानं नक्कीच आम्हाला सपोर्ट केलेला आहे, संधी आम्हाला आरक्षणाने दिलेली नक्कीच आहे, परंतु या सगळ्या प्रोसेसमध्ये टिकण्याची, आपल्या सत्सद्विवेक बुद्धीचा वापर करण्याची आणि आपली स्वप्रगती करत समाजाची प्रगती करण्यासाठी ती जी अक्कल दिलेली आहे, ती जी बुद्धी दिलेली आहे, ती कुठून आली? तर ती या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या धम्मक्रांतीमुळे. आणि त्यामुळे ही धम्मक्रांती फार महत्वाची आहे. आणि ही धम्मक्रांती कुठून सुरू होते? तर या धम्मक्रांतीची सुरुवात होते गयेपासून. गया गया हे जे गाव आहे, तथागत बुद्धांनी या गया या ठिकाणी तथागत बुद्धांना बोधी प्राप्त झाली, म्हणजे ज्ञान प्राप्त झालं असं आपण म्हणतो. आणि त्या विहारामध्ये आज ब्राह्मणांचा कब्जा आहे, ब्राह्मण पुजारी त्या ठिकाणी आहेत. आणि मग ब्राह्मण पुजारी आहेत म्हणजे एक प्रकारे बौद्धांच्या मंदिरामध्ये हिंदू लोक आहेत, हे कसं काय चालणार? म्हणून यावेळी आपल्या या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये आपण हा सुद्धा विषय मांडणं आवश्यक आहे की बौद्धांचं बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्या, महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्या, हा विषय आपण त्या ठिकाणी मांडणं आवश्यक आहे. त्याचसोबत हे महाबोधी महाविहार कुणी बांधलं? तर हे महाबोधी महाविहार बांधणारे सम्राट अशोक. सम्राट अशोक हे महाबोधी महाविहार बांधणारे महानायक आहेत. या देशामध्ये एकमेव सम्राट ज्याला म्हटलं जातं ते म्हणजे सम्राट अशोक. आणि सम्राट अशोकांनी त्या ठिकाणी महाबोधी महाविहार बांधलेला आहे. म्हणजे या देशाचा इतका मोठा नायक, ज्याचं राज्य कुठपर्यंत होतं? सम्राट अशोकांचं राज्य कुठपर्यंत होतं? अफगाणिस्तान.
बांगलादेश, म्यानमार, पाकिस्तान एवढ्या विस्तीर्ण आणि संपूर्ण भारत एवढ्या विस्तीर्ण प्रदेशात असलेलं राज्य, ज्या व्यक्तीने, ज्या महानायकाने एवढ्या विस्तीर्ण प्रदेशावर, भूभागावर राज्य केलं ते म्हणजे सम्राट अशोक. सम्राट अशोकाच्या काळामध्ये या देशामध्ये काय होत होतं तर सोन्याची, जे म्हणतो आपण, सोन्याचा धूर निघत होता. सोन्याचा धूर या भारतातून निघत होता असं अनेकदा बोललं जातं, पण सोन्याचा धूर, सोने की चिडिया असा शब्द वापरला जातो. भारत नाही का, सोने की चिडिया हुआ करती थी. मग सोन्याची सोन्याची चिडिया कोणत्या वेळी हा भारत होता, कोणत्या काळात होता, हा काळ आपल्याला कोणी सांगत नाही. हा काळ कोणता होता तर हा होता सम्राट अशोकाचा काळ. आणि सम्राट अशोकाच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं ही जी भारतभूमी होती, अफगाणिस्तान, पाकिस्तान, म्यानमार, बांगलादेश, हा भारतभू हा जो प्रदेश होता हा बौद्धमय होता. या ठिकाणी शिक्षणाची व्यवस्था होती. नालंदा, तक्षशिला असे मोठमोठे विद्यापीठ या ठिकाणी निर्माण झाले. अशा पद्धतीनं या देशामध्ये जे काही एवढी मोठी प्रगती झाली, ही जी निर्मिती झाली, या निर्मिती करण्यामागे एकमेव जो महापुरुष होता तो म्हणजे सम्राट अशोक. आणि म्हणून सम्राट अशोकाची जयंती सुद्धा तुम्हाला मी सांगतो पाच तारखेला पाच तारखेला पाच एप्रिलला आहे. आणि आपण सम्राट अशोकाची जयंती पाच तारखेला सगळ्यांनी सा, साजरी केली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना आपण सम्राट अशोकाचा विचार सुद्धा मांडणं आवश्यक आहे. कारण या देशातील राज्यकर्त्यांना राज्य कसं चालवावं, कल्याणकारी राज्य म्हणजे काय असते, सर्व धर्मांना सोबत घेऊन अल्पसंख्याकांना अधिकार देऊन त्यांना कसं सुरक्षित फिलिंग आपण दिलं पाहिजे, हे जे काय आहे हे सम्राट अशोकाच्या राज्यामध्ये आहे. आणि म्हणून या देशातील राज्यकर्त्यांना आपल्याला सम्राट अशोकाचा जो आदर्श आहे तो त्यांना सांगणं आवश्यक आहे. आणि सो त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना आपण सम्राट अशोकाचा फोटो, सम्राट अशोकाची माहिती, सम्राट अशोकाबद्दल जे जे तुम्हाला सांगता येत असेल ते आपण सांगितलं पाहिजे. एक गोष्ट आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा देश हा देश घडवताना, हा देश बनवताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्यासमोर काय आदर्श निर्माण ठेवलेला आहे, काय तुम्हाला चिन्ह दिली, तुम्हाला कुणाची चिन्ह दिली, कोणी काहीही सांगू दे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला एकमेव आदर्श राजा, एकमेव आदर्श राज्य आणि एकमेव जी कोणती गोष्ट दिली ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सम्राट अशोकाच्या राज्याची हुबेहूब प्रतिकृती आम्हाला भारताच्या स्वरूपात दिलेली आहे, हे तुम्ही समजून घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय दिलं आपल्याला, जे अशोकाचा स्तंभ आहे तेच आम्हाला राष्ट्रीय चिन्ह म्हणून दिलं.
बरोबर आहे. सत्यमेव जयते ते आपल्याला दिलेलं आहे. अशोक स्तंभच का दिला? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यकर्त्यांसमोर जो आदर्श बाबासाहेबांना द्यायचा होता तो म्हणजे सम्राट अशोकाचा आदर्श द्यायचा होता. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं, या राज्याचं, या राष्ट्राचं ज्यावेळेस चिन्ह दिलं त्यावेळेस ते अशोकाचा स्तंभ दिलं, अशोक स्तंभ दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस या देशाचा जो ध्वज बनवला गेला, या ध्वजाला, या ध्वजामध्ये काय दिलं तर आपल्याला चक्र दिलं. कोणतं चक्र दिलं? अशोक चक्र दिलं. बाबासाहेबांनी काय दिलं? अशोकाचं चक्र दिलं. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासमोर कोणता आदर्श निर्माण केला? सम्राट अशोकाचा आदर्श निर्माण केला. दुसऱ्या तिसऱ्या कोणाचाही आदर्श निर्माण केला नाही. सम्राट अशोकाचा आदर्श तुमच्या पुढे असला पाहिजे या गोष्टीची जाणीव करून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला सम्राट अशोकाचं चक्र, अशोक चक्र त्या ठिकाणी दिलेलं आहे. हे समजून घ्या, ह्या फार महत्वाच्या गोष्टी आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्यमेव जयते या पद्धतीचं वचन आपल्याला दिलेलं आहे. म्हणून एकूणच जर बघितलं तर सम्राट अशोकाला बाबासाहेबांनी पूर्णपणे या राज्यकर्ता म्हणून स्वीकारलेला आहे. सम्राट अशोकासारखं राज्य या देशातल्या प्रत्येक माणसानं केलं पाहिजे, या प्रत्येक व्यक्तीनं केलं पाहिजे, प्रत्येक राज्यकर्त्यानं केलं पाहिजे. हा आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना ही गोष्ट लक्षात ठेवणं आवश्यक आहे की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना सम्राट अशोकाची सुद्धा जयंती साजरी करणं आवश्यक आहे आणि सम्राट अशोकाचा सुद्धा त्या ठिकाणी फोटो लावणं आवश्यक आहे. त्याचसोबत त्याचसोबत आधुनिक भारतामध्ये खऱ्या अर्थानं धर्माची चिकित्सा करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंनी. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंनी ज्या पद्धतीने या धर्माची चिकित्सा केली आणि एक एक मॉडेल या देशामध्ये निर्माण केलं, ते कशाचं मॉडेल असेल? ते शाळांचं मॉडेल असेल, ते बालहत्या प्रतिबंधक गृहाचं मॉडेल असेल, ते ज्या काही गर्भवती महिला असेल त्यांचे जे बाळंतपण करण्याचं मॉडेल असेल, असे मॉडेल ज्या महात्म्यानं निर्माण केले ते म्हणजे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, ज्यांचा व्यवसाय खऱ्या अर्थानं केशव म्हणजे केस काढण्यावर होता, कटिंग करण्यावर होता. त्या लोकांचा संप घडवून आणून या देशातील स्त्रियांना सन्मान देण्याचं काम खऱ्या अर्थानं जर कोणी केलं तर राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलं. त्यामुळे एकूणच जर बघितलं तर आम्हाला खऱ्या अर्थानं राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले हे एक आदर्श महापुरुष आहेत आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना आपलं गुरु मानलेलं आहे. अशा गुरुस्थानी असलेल्या राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती अकरा एप्रिलला आहे, ती सुद्धा आपण साजरी केली पाहिजे. आणि या निमित्तानं मी तुम्हाला आवाहन करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना आपण सम्राट अशोकाची जयंती आणि त्याचसोबत राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती ह्या तिन्ही जयंत्या आपण संयुक्तपणे.